नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण क्लास fourth Marathi worksheet पाहणार आहोत. मुलांना मराठीची उजळणी करून घेण्यासाठी आपण अशा प्रकारच्या वर्कशीट देऊन मुलांच्याकडून त्या सोडवून घेऊ शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पंढरपूर यात्रा केव्हा भरते? तर त्याचा आन्सर असा आहे, पंढरपूर यात्रा आषाढी एकादशीला भरते, एकादशीला भरते. वारकरी कोणाचे दर्शन घेतात? वारकरी पांडुरंगाचे दर्शन घेतात. नेक्स्ट आहे, खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. पहिला आहे चिंता. चिंताचा आन्सर आहे काळजी. स्नान म्हणजे आंघोळ, यात्रा म्हणजे मेळावा आणि नामघोष म्हणजे जयघोष. समानार्थी शब्दांचा अशी एक वर्कशीट घ्यायची आपण, क्वेश्चन घ्यायचा. नेक्स्ट आहे, खालील वाद्यांची नावे लिहा. तर दोन वाद्य दिलेले आहेत, त्या वाद्यांना आपण काय म्हणतो त्याचं आन्सर लिहायचं आहे. तर पहिला आहे बासुरी आणि दुसरा आहे टाळ. नेक्स्ट आहे, खालील चित्रांची नावे लिहा. तर पहिला आहे तारामासा आणि दुसरा आहे मासा. अशा पद्धतीने आपण हा एक क्वेश्चन घेऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. खालील शब्दांचे वचन बदला. एक वचन आणि अनेक वचन. एका साईडला एक वचन दिलेले आहेत, आपण अनेक वचन लिहायचे आहेत. नदी नद्या, झाड झाडे, घर घरे, टाळी टाळ्या, दार दारे. अशा पद्धतीचे क्वेश्चन देऊन आपण मुलांच्याकडून सोडवून घेऊ शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.